घेतल्याशिवाय राहत नाही. असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. एकच मिशन, जुनी पेन्शन.
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे पुन्हा पेन्शन आपल्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची. मिशन, एकच मिशन. अशी कशी देत नाही?
जुनी पेन्शन, एकच मिशन, जुनी पेन्शन, एकच मिशन, जुनी पेन्शन.
नमस्कार, मी AMRAVATI जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष ब्रिजेश वस्तानी. आज आमचा राज्यव्यापी संप आहे सर्वांचा. आमची एकच मागणी आहे की सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे, त्याकरता हे बेमुदत आंदोलन आहे. सरकारने आमची मागणी मान्य करावं एवढीच आमची सरकारला विनंती आहे. जिल्ह्यात सर्वांचा सहभाग आहे. वर्ग तीन, वर्ग चारचे सर्वच कर्मचारी या संपामध्ये सहभागी आहे आणि आमची शासनाला आपल्या वतीने एवढीच विनंती आहे की सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करावी.